शेतकऱ्यांपासून उद्योगांपर्यंत, घरापासून व्यवसायांपर्यंत सगळ्याच क्षेत्रात आता मोठी बचत होणार आहे. जीएसटी परिषदेनं जीएसटी स्लॅबमध्ये बदल करण्यास मान्यता दिल्यानंतर अनेक वस्तू घटस्थापनेपासून म्हणजेच 22 सप्टेंबरपासून स्वस्त होणार आहेत. जीएसटी मध्ये नेमका बदल काय झालाय, काय महाग आणि काय काय स्वस्त झालंय जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर सध्याची 4 स्तरांची कर प्रणाली म्हणजेच 5%, 12%, 18 आणि 28% ती बदलून फक्त 2 टप्प्यांची म्हणजेच 5 आणि 18% करण्यात आली आहे, अशी माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली. आणि त्यामुळं अनेक वस्तू स्वस्त झाल्या, तर तंबाखू आणि अल्ट्रा लक्झरी वस्तूंवर विशेष 40% कर लावण्यात आलाय. ट्रम्प टॅरिफमुळे बसणारा फटका या निर्णयांमुळे नक्कीच कमी होईल. या निर्णयामुळे कृषी क्षेत्राला नवी गती मिळणार आहे. जीएसटी परिषदेच्या बैठकीत शेती आणि शेतकऱ्यांशी संबंधित वस्तूंवरील जीएसटी दर कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ट्रॅक्टर, कृषी उपकरणं, खतं आणि जैविक कीटकनाशकं यांसारख्या वस्तूंवरचा जीएसटी कमी करण्यात आलाय. यामुळे ट्रॅक्टरवरील कर 5% करण्यात आलाय. त्याचप्रमाणे सिंचनासाठी वापरली जाणारी उपकरणं तसंच सीड ड्रिल मशीन, थ्रेशर यांच्यासारख्या कृषी उपकरणांवरील जीएसटी दरात सुद्धा कपात करण्यात आली आणि यामुळे या वस्तू स्वस्त होतील आणि शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होऊन त्यांना फायदा होईल. यामुळे कृषी क्षेत्राला नवी गती मिळेल अशी आशा आहे. यावेळी जीएसटी परिषदेच्या बैठकीत विम्यावरील जीएसटी संदर्भात निर्णय घेण्यात आल्यानं सर्वसामान्यांना सुद्धा मोठा दिलासा मिळालाय. सध्या विमा पॉलिसींवर 18% जीएसटी लागतो, पण आता विमा पॉलिसींना करातून सूट देण्यात आली आहे. विमा कंपन्या आणि ग्राहक संघटनांनी हा दर कमी करण्याचा आग्रह धरलेला. आता केंद्र सरकारनं विमा पॉलिसींना करातून सूट दिल्यानं मध्यमवर्गीयांसाठी विमा खरेदी करणं अधिक सोपं आणि स्वस्त होणार आहे. आरोग्य आणि जीवन विमा ही लक्झरी वस्तू नसून प्रत्येकासाठी एक आवश्यक सुरक्षा कवच झाल्यानं विम्याला करातून सूट देणं हे सर्वसामान्य नागरिकांच्या हिताचं ठरेल असा विचार करण्यात आलाय. यासोबतच फुटवेअरवरील जीएसटी दरांमध्येही बदल करण्यात आले आहेत. 2500 रुपयांपर्यंतच्या फुटवेअरवरील 12% जीएसटी आता 5% करण्यात आलाय. यामुळे बूट, चप्पल, सँडल हे स्वस्त होणार आहे आणि त्यामुळे आधी महागड्या दरानं मिळणारे बूट, चप्पल, सँडल हे सर्वसामान्यांना कमी किमतीत उपलब्ध होणार आहेत. तुमचं आमचं कारचं स्वप्न कमी पैशात पूर्ण होणार का ते सुद्धा पाहूयात. तर छोट्या पेट्रोल गाड्यांवरचा म्हणजेच 1200 सीसी पर्यंतच्या या गाड्यांवरचा जीएसटी 28% वरून 18% करण्यात आला आणि यामुळे मारुती सुझुकी, टोयोटा सारख्या कंपन्यांना मोठा फायदा होणार आहे, कारण त्यांच्या बहुतांश गाड्या याच श्रेणीत येतात. सोबतच इलेक्ट्रिक गाड्यांवरचा जीएसटी हा 5% करण्यात आला आणि यामुळे त्यांची मागणी वाढेल. मात्र लक्झरी गाड्यांवरचा कर हा 40% इतका ठेवण्यात आला आणि त्यामुळे देशात उपलब्ध असलेल्या चारचाकी लक्झरी गाड्यांच्या किमती आणखी वाढण्याची शक्यता आहे. आता बाईकचं काय, तर 350 सीसी पर्यंतच्या दुचाकींवरचा जीएसटी 28% वरून 18% करण्यात आला आणि तसंच सगळ्या वाहनांच्या पार्ट्सवरील जीएसटी दर आता 18% करण्यात आलेत आणि यामुळे त्यांच्या किमती कमी होतील. मात्र जीएसटी दरांमधल्या या बदलांमुळे महसुलात नुकसान होण्याची भीती काही विरोधी पक्षशासित राज्यांनी व्यक्त केली.
या बैठकीपूर्वी हिमाचल प्रदेश, झारखंड, कर्नाटक, केरळ, पंजाब, तमिळनाडू, तेलंगणा आणि पश्चिम बंगाल या विरोधी पक्षशासित राज्यांच्या वित्तमंत्र्यांनी बैठक घेतली. यावेळी जीएसटी दरांमधील बदलांमुळे होणाऱ्या महसूल नुकसानाची केंद्राकडून भरपाई मिळावी अशी त्यांनी मागणी केली. मात्र सत्ताधारी एनडीए मधील घटक पक्ष असलेला तेलुगू देसम पार्टी म्हणजेच टीडीपीनं या सुधारणांना पाठिंबा दिलाय. आंध्र प्रदेशचे अर्थमंत्री पय्यावुला केशव यांनी हा निर्णय सामान्य जनतेच्या हिताचा असल्याचं म्हटलंय. केंद्र सरकारनं तयार केलेल्या आराखड्यानुसार वस्त्रोद्योग, खतं, नूतनीकरणीय ऊर्जा, वाहन उद्योग, हस्तकला, शेती, आरोग्य आणि विमा यांसारख्या 8 प्रमुख क्षेत्रांना या दर सुधारणांचा मोठा फायदा होईल आणि तसंच एमएसएमईंना नियमांचं पालन करणंही सोपं होईल. एसबीआय रिसर्चच्या ताज्या अहवालानुसार जीएसटी दरामधील बदलामुळे चालू आर्थिक वर्षात म्हणजेच 2025-26 या आर्थिक वर्षात राज्यांना 14.10 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त महसूल मिळू शकतो. यातला मोठा वाटा एसजीएसटी मधून मिळेल, तर उर्वरित रक्कम केंद्र सरकारकडून हस्तांतरित केली जाईल. काही राज्यांनी महसूल घटण्याची भीती व्यक्त केली असली तरी हा अहवाल ती भीती निराधार असल्याचं सांगतोय, कारण जीएसटी वसुलीचा मोठा वाटा राज्यांना मिळतो. हा बदल कर प्रणाली अधिक सोपी करेल आणि अनुपालन वाढवेल. सोप्या जीएसटी कर प्रणालीमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेवर सकारात्मक परिणाम होईल आणि तसंच जीएसटी दरातील प्रस्तावित बदलांनंतर जीएसटीचा सरासरी कर दर हा 14.4% वरून 9.5% खाली येण्याची शक्यता आहे. देशाच्या सेवा क्षेत्रानं ऑगस्ट महिन्यात तब्बल 15 वर्षातील उच्चांकी वाढ नोंदवली आहे. एका मासिक सर्वेक्षणातून ही माहिती उघड झाली आहे. HSBC इंडियाच्या सेवा क्षेत्राच्या PMI निर्देशांकानुसार जुलै महिन्यातील 60.5 वरून ऑगस्टमध्ये तो 62.9 पर्यंत पोहोचलाय, वाढलाय. हा वाढीचा वेग जून 2010 नंतरचा सर्वाधिक आहे. HSBCच्या मते सेवा क्षेत्राचा विकास दर 15 वर्षांच्या उच्चांकावर पोहोचलाय. नवीन ऑर्डर्सच्या जोरावर तो जुलैच्या 60.5 वरून ऑगस्टमध्ये 62.9 झालाय. HSBC इंडियाचा कंपोजिट आउटपुट इंडेक्स हा जुलैच्या 61.1च्या तुलनेत ऑगस्टमध्ये 63.2 वर पोहोचला. हे गेल्या 17 वर्षातला सगळ्यात वेगवान विस्तार दर्शवत आहे. सेवा क्षेत्रातली ही विक्रमी वाढ नोकरीच्या संधींसाठीही एक सकारात्मक संदेश आहे. उत्पादन आणि ऑर्डर्स वाढतात तेव्हा त्यांना अधिक मनुष्यबळाची गरज भासते आणि त्यामुळे येत्या काळात अनेक कंपन्यांमध्ये भरती होण्याची सुद्धा शक्यता आहे. नवीन जीएसटी सुधारणांमुळे अनेक वस्तू आणि सेवांच्या किमतीत मोठ्या प्रमाणात बदल झाले आहेत. जीएसटी परिषदेच्या सध्याच्या बैठकीत अनेक वस्तूंवरचा कर कमी करून ग्राहकांना मोठा दिलासा देण्यावर भर देण्यात आलाय. तर दुसरीकडे काही वस्तूंना लक्झरी किंवा हानिकारक या श्रेणीत टाकून त्यांच्यावरचा कर मात्र वाढवण्यात आलाय. जीएसटी दरातील बदलांमुळे कोणत्या वस्तू स्वस्त आणि कोणत्या वस्तू महाग झाल्यात सविस्तर जाणून घेऊया. तर दैनंदिन गरजेच्या वस्तूंवर आता मोठी बचत होणार आहे. केसांचं तेल, शॅम्पू, टूथपेस्ट, साबण, टूथब्रश, शेव्हिंग क्रीम याच्यावर आधी 18% जीएसटी होता, तो आता 5% असेल. लोणी, तूप, चीज, दुग्धजन्य पदार्थ, ड्रायफ्रुट्स ज्याच्यावर 12% होता आता 5% असेल.
पनीरवर आधी 5% जीएसटी होता, जो आता 0 करण्यात आलाय. पॅकेज नमकीन आणि भुजियावर आधी 12% जीएसटी होता, तो आता 5% असेल. भांडी, शिवण यंत्र आणि त्याचे भाग याच्यावर 12% होता, तो 5% असेल. बाळांसाठीच्या बाटल्या, नॅपकिन आणि डायपर्सवर 12% जीएसटी वरून आता 5% करण्यात आलाय. शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी सुद्धा दिलासा समजला जातोय. यात ट्रॅक्टर टायर आणि त्याचे भाग याच्यावर 18% आधी जीएसटी होता, तो आता 5% असेल. तर ट्रॅक्टरवर आधी 12% जीएसटी होता, तो 5% असेल. ठराविक जैव कीटकनाशक, सूक्ष्म पोषक द्रव्य यांच्यावर आधी 12% जीएसटी होता, तो आता 5%च आकारला जाईल. ठिबक सिंचन प्रणाली आणि स्प्रिंकलरवर आधी 12% होता, तो आता 5% असेल. कृषी बागायती आणि वनीकरणासाठी जी यंत्र आहेत, म्हणजे जमीन तयार करणं, पेरणी आणि कापणीसाठी जी यंत्र वापरली जातात, त्याच्यावर आधी 12% जीएसटी होता, तो आता 5% असेल. आरोग्य क्षेत्राला सुद्धा आता दिलासा मिळणार आहे. वैयक्तिक आरोग्य आणि जीवन विमावर आधी 18% जीएसटी होता, तो आता 0 असेल. तापमापक म्हणजेच थर्मामीटर आधी 12% जीएसटी वरून 5% आलाय. वैद्यकीय दर्जाचे ऑक्सिजन 12% 5%, सर्व निदान किट्स हे सुद्धा 12% 5%, ग्लुकोमीटर आणि टेस्ट स्ट्रिप्स याच्यावर 12% आता 5% जीएसटी आकारला जाईल. चष्मे ज्याच्यावर आधी 12% जीएसटी होता, तो आता 5% असेल. अनेक वस्तूंसोबत वाहनं सुद्धा आता स्वस्त झाली आहेत. Petrol, LPG, CNG hybrid car म्हणजेच 1200 सीसी आणि 4000 मिमी पर्यंत ज्याच्यावर आधी 28% जीएसटी होता, त्यावर आता 18% असेल. डिझेल हायब्रिड कार म्हणजेच 1500 सीसी आणि 4000 मिमी पर्यंतच्या होत्या, त्याच्यावर आता 28% ऐवजी 18% जीएसटी. तीन चाकी वाहनांवर 28% तो जीएसटी सुद्धा 18% आलाय. तर मोटारसायकल म्हणजेच 350 सीसी पर्यंतच्या त्याच्यावर सुद्धा 28% ऐवजी आता 18%च जीएसटी आकारला जाईल. मालवाहू मोटार वाहनांवरचा जीएसटी 28% 18% आलाय. आता शिक्षण सुद्धा आपल्याला परवडणार आहे. नकाशे, चार्ट्स, ग्लोब यांच्यावर आता 0% जीएसटी असेल, जो आधी 12% होता. पेन्सिल, शार्पनर, खडू, रंगीत पेन्सिल याच्यावर सुद्धा 12% ऐवजी आता 0% जीएसटी आकारला जाईल. वह्या, नोट्सबुक यांच्यावर सुद्धा 12% आता 0% जीएसटी असेल. तर रबरवर सुद्धा 0 जीएसटी आकारला जाईल, जो आधी 5% होता. इलेक्ट्रॉनिक उपकरणं किंवा घरांसाठी सुद्धा आता दिलाशाची बातमी आहे. एअर कंडिशनर, टीव्ही जे 32 इंचापेक्षा जास्त आहेत, एलईडी आणि एलसीडी, त्याच्यावर 28% आधी जीएसटी होता, जो आता 18% असेल. सिमेंट सुद्धा 28% 18% आलाय. मॉनिटर्स आणि प्रोजेक्टर, डिशवॉशिंग मशीन याच्यावर सुद्धा आधी 28% जीएसटी आकारला जायचा, जो आता 18% असेल. केंद्र सरकारनं सर्वसामान्यांना दसरा आणि दिवाळीची भेट ही गणेशोत्सवातच दिली आणि त्यामुळं यंदाच्या दिवाळीत जोरदार खरेदी होणार हे नक्की. हे नव्या कर रचनेमुळं अनेक गोष्टी स्वस्त तर होणार आहेत, पण तुम्हाला या नव्या कर प्रणालीविषयी काय वाटतंय, या बदलाविषयी काय वाटतंय, कमेंट नक्की करा आणि Lokmat फॉलो करायला विसरू नका.